नमस्कार, आपण पाहत आहे One Day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड तालुक्यातील bhawan येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त abhiwadan कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सिल्लोड तालुक्यातील मातंग समाजाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते अशोकराव कांबळे यांच्या वतीने तालुक्यातील bhawan येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून abhiwadan करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
श्वास आणि प्राण छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा महिमा रशियामध्ये अण्णाभाऊ गातात. त्या दिवशी अण्णाभाऊ लोकशाहीर ठरतात. रशियामध्ये सिनेमाचं फेस्टिवल उत्सव भरलेला होता जागतिक सिनेमांचा.
या महाराष्ट्र सरकार जेव्हापासून सत्तेमध्ये आलं तेव्हापासून आपली जी मागणी होती की क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचं पुणे येथे स्मारक झालं पाहिजे. आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा आपले पालकमंत्री आदरणीय सत्तार साहेब असतील, या सगळ्यांनी सभागृहामध्ये मंजुरी देऊन त्या ठिकाणी भव्य असं पुण्याला स्मारक तयार केलेलं आहे आणि ही आपली पहिली जीत त्या ठिकाणी झालेली आहे.
जर ताकद देत नसेल तर तुम्ही निश्चितपणाने विचार करा, बांधेल थोडे आपण कोणाचे. आणि निश्चितपणाने सांगतो की राजूभाऊने ज्या सांगितल्या, ज्या गोष्टी सांगितल्या, Annabhausathe स्मारकासाठी 305 कोटी रुपये निधी देऊन स्मारक सुरू झालं. लहुजी वस्ताद साळवेंचं 87 कोटी रुपये देऊन चिराग पुणे संगमवाडी येथील स्मारक सुरू झालं. पुन्हा परत सरकारचं अभिनंदन की मातंग समाजाला आतापर्यंत आपले दोन सभागृह आहेत, एक खालचं सभागृह आणि एक वरचं सभागृह.
भाऊ जेवायला घरी ये ना, दोन घास जेव, अरे मान आणि फिटे पान, तुझा पान फिटल्याशिवाय राहत नाही. म्हणून आम्ही मोठ्या संख्या अब्दुल सत्तार साहेबाचा पाठीमागा.
या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आम्ही त्यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहोत. 1 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करीत आहोत. त्या ठिकाणी मी आताच आमचे जे मित्र सरपंच भोकरदन यांनी जी खंत व्यक्त केली त्याच्याबद्दल मी थोडासा खुलासा देऊ इच्छितो की सिल्लोड शहरामध्ये जो महत्वाचा चौक आहे तो चौक बसस्टँडच्या आणि तहसीलच्या मधला असलेला एक अतिशय महत्वाचा चौक, त्या चौकाचं नामकरण अण्णाभाऊ साठे चौक जर कोणी केलं असेल तर ते अब्दुल सत्तार साहेबांनी केलं. आणि
एकमेव आमचे आदरणीय अब्दुल सत्तार साहेब व आमचे राज्याचे खरोखर आम्हाला भाग्य समजतो आम्ही की आमचे मुख्यमंत्री खरोखर आम्हाला सिल्लोड तालुक्याला जर लाभला असेल.
यावेळी सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार, एबीएस क्रांती सेनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आहिरे, माजी नगरसेवक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राजू आहिरे, सामाजिक कार्यकर्ते राजू खाजेकर, सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक विनोद साबळे, सकल मातंग समाज जिल्हा समन्वयक योगेश दणके, शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक दुर्गाताई पवार, व्याख्याते रसाळ सर, व्याख्याते संजय गायकवाड, सरपंच कैलास पाजगे, सामाजिक कार्यकर्ते राजू भालेराव, सामाजिक कार्यकर्ते विनायक वाघुले, सामाजिक कार्यकर्ते विजय खाजेकर, एबीएस क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, कोषाध्यक्ष सुखदेव कांबळे, संघटनेचे तालुकाध्यक्ष बाबुराव आहिरे, संघटनेचे युवा तालुकाध्यक्ष फकीरचंद तांबे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दणके, तालुका युवा उपाध्यक्ष संजय कांबळे, तालुका सचिव साहेबराव आहिरे यांच्यासह आदी समाजबांधव पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.